जैन कासार विकास प्रतिष्ठानच्या वतीनं जैन कासार मंदिरात तिळगुळ स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता.
यावेळी समाजातील गुणीजनांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण आणि जैन कासार समाचार मासिकाचं प्रकाशन करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दिगंबर जैन कासार समाज संस्थेचे शिष्यवृत्ती प्रमुख प्राचार्य अशोक साळवे हे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे हे होते. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार उपस्थित होते. व्यासपीठावर प्रतिष्ठानचे अध्यक्ष हुकुमचंद हेसे, उपाध्यक्ष माणिक व्यवहारे, सुभाषचंद्र वनकुद्रे यांची उपस्थिती होती. प्रारंभी रुपाली भस्मे यांनी नमोकार मंत्राचं वाचन केलं. अध्यक्ष हुकुमचंद हेसे यांनी पाहुण्यांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं. या प्रसंगी प्राचार्य अशोक साळवी, प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार, मोहन डांगरे यांनी आपले विचार मांडले.
भरपूर आम्ही तेव्हा हिंडत होतो आणि तो फार चांगला मेळावा आम्ही तेव्हा केला. जैन कासार विकास प्रतिष्ठानचा मेळावा. ती स्मरणिका कोणाकडे असेल ती काढून बघा. आपल्या समाजाचा मेळावा, पण त्याला देणगीदार कोण आहे? तर संजय दुडरी, शोभाताई बनशेट्टी, शशिकला बत्तूर, जगदीश पाटील, असा ज्याच्या समाजाचा काहीही संबंध नाहीये असे अनेकांनी आपल्याला तेव्हा देणग्या दिल्या आणि त्यामुळे तो कार्यक्रम आपला फार छान झाला.
यावेळी पाहुण्यांच्या हस्ते जैन कासार समाचारच्या सोलापूर जिल्हा विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. महावीर दुरुक्कर यांनी चिंतामणी पार्श्वनाथ शैक्षणिक फंडाचा अहवाल सादर केला. समाजातील विविध क्षेत्रात प्रावीण्य संपादित केलेल्या शहरातील समाजबांधवांचा गौरव करण्यात आला. दहावी बारावीमध्ये शहरातून प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना रोख बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. यावेळी संजय कंदले, कांतीलाल नळे, ॲडव्होकेट नीता मंकणी, भारतभूषण मैंदर्गे, बाबूराव तंगा, उमेश सगरशेट्टी, राजू सासवडे, सचिन पाटील यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन गीता मोहोळकर यांनी तर आभार प्रदर्शन विनायक टोणगे यांनी केलं. या प्रसंगी शासकीय राज्य होमिओपॅथी परिषदेच्या सल्लागारपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर विलास हरपाळे यांचा, शैक्षणिक फंडाचे देणगीदार भारतभूषण मैंदर्गे, राज्य कथाकथन स्पर्धेत प्रथम आल्याबद्दल सुनीता भस्मे यांचा, ब्रह्मदेवदादा माने बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल प्रिया श्याम पाटील यांचा, सुप्रीम कोर्टातील विधिज्ञ ॲडव्होकेट प्रेम सुरेश मंकणी, पुरस्कारप्राप्त संजय गडदे, आदर्श शिक्षक अभिनंदन विभूते यांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय दहावीत शहरात प्रथम आलेल्या शाश्वती गणेश नळे, श्वेता वनकुद्रे आणि बारावीत प्रथम आलेल्या श्रुतिका उमेश सगरशेट्टी, संजना पंकज भस्मे, सुयश वनकुद्रे, खेळाडू सिद्धांत संजय भस्मे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेश नळे, प्रथमेश कासार, महावीर लाळे, राजेश मोहोळकर आदींनी परिश्रम घेतले.